नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली ती म्हणजे पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे मात्र अचानक ज्योती चांदेकर यांचे निधन कसे झाले याबाबत काही माहिती समोर आली नव्हती मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू होते मात्र आज दुपारी चार वाजता त्यांची प्राणज्योत मालावली गेल्या वर्षी त्यांच्या गुडघ्याचे ऑपरेशन झाले होते त्यामुळे सेटवर त्यांचे बहुतेक सीन हे बसूनच करण्यात येत होते आज त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे मालिकेमध्ये कल्पना ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी यांनी देखील ज्योती चांदेकर यांचा फोटो शेअर करत मिस यू ज्योतिताई भावपूर्ण श्रद्धांजली अशी पोस्ट शेअर केली आहे तसेच सायली अर्जुन यांनी अजूनही काही पोस्ट शेअर केलेली नाहीये कारण त्यांना प्रचंड मोठा धक्का असेल ज्योती चांदेकर या सायली आणि अर्जुन म्हणजे जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांच्या खूपच जवळ होत्या तर ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली